हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असन त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग असणार आहे माझा रुटीनचा ब्लॉग, तर ब्लॉग कंटिन्यू करा. फुलगोबीतील आळ्या निघून जातात मीठ टाकल्याने, त्याच्यामुळं मी फुलकोबीत कधीही मीठ टाकते. आणि इथं साडेपाच झाले होते आणि मी अंगण वगैरे इथं झाडून घेतलेलं होतं आणि मला सडा वगैरे मारून घ्यायचा होता, रांगोळी वगैरे काढून घ्यायची होती, त्या तयारीत मी होती. आणि इथं मी सडा मारते, तर रांगोळी पण काढून घ्यायची आहे लगेच, म्हणजे बाहेरचं काम आवरून जातं, मग किचन म्हणलं आवरण्यासाठी मोकळं राहतं. म्हणजे तर मुली अजून झोपलेल्याच आहे. आरूबाई उठती, उठली की चहा मागते आरूबाई. <laughs> आता साडेसहा वाजले इथं, ते गेले कामाला, त्यांना कोबीची भाजी दिली आहे आणि त्या आरूबाईसाठी ठेवला आहे चहा. आरूबाई सकाळी सकाळी काय बनवणार म्हणून टोसच दिले, मग तीन चार टोस तिला देते सकाळी सकाळी. आणि हे बघा सकाळ एकदम फ्रेश वाटतं ना. भांडी राहिलेली आहे रात्रीचे, किती पण घासायचे म्हणलं तर राहतातच ते थोडेफार. आणि किचन टॉप पण मला स्वच्छ करून घ्यायचं आहे. इथं माझं पीठ दळून आणलं होतं मी ज्वारीचं, तर ते मला डब्यात टाकायचं राहिलं, इथं डब्यात टाकून घेतले मी आता ते. आणि माझे स्नेक प्लांट पाहू शकता, दोन याच्यामध्ये स्नेक प्लांट. आणि मला गच्चीवर यासाठी आली की काल धुतलेली तूर आहे ना, मला वाळत टाकायची होती आणि मग खालची कामं करायला मोकळी म्हटलं. आणि त्यातच माझी नजर पडली फ्लॉवरकडं. बघू शकता केवढा फ्लॉवर झाला आहे. चार फ्लॉवर आहे माझ्याकडं, हे बघा, हे तीन आणि तो एक, असे चार फ्लॉवर आहे. काल मी यालाच हार्वेस्ट करणार होते भाजी करण्यासाठी, पण नाही केलं. हे कांद्याची पात आहे, कांद्याचे बिया टाकले तर त्याला कांदे आले. तर मुळा मुळाला पण शेंगा आल्या. बघा एकूणच सकाळ, लाईट पण सुरूच आहे अजून <laughs> कारण सकाळी सकाळी अजून उठलेले नाही आहे बरेचसे लोक. आणि इथं तुवर डाळ मी वाळत टाकली आणि तुवर डाळीला बघू शकता किती शायनिंग आली आहे तुवरला. मला इडलीसाठी भिजत टाकायचे ते तांदूळ, पण तांदूळ बघितले तर तांदळात असे छोटे छोटे हे जे हे ना किडे, राशींचे तांदूळ आहे ना, हे किडे, अशी थोडी धूळ, या धुळीने काय होतं सोनकिडे आणि जाळे होतात, या अशा पद्धतीचे जाळे होतात. तर त्यासाठी हे घरगुती उपाय आपल्याकडे, आपण दालचिनी त्यात टाकून ठेवायची आहे आणि थोडंसं मीठ पण मी त्यात टाकून ठेवणार आहे. आणि चाळून घेतल्याने काय होतं ते इडलीमध्ये खडे वगैरे लागत नाही, कारण ह्या बारीक चुरीमध्ये आहे ना वाईट खडे असतात, ते तांदळासारखेच असतात, अगदी दिसून येत नाही. ते बघा किडे पण तुम्हाला दिसत असते. असं चाळून ठेवलं ना, ही जी चुरी आहे ना ही वेगळीकडे ठेवते मी, याला पण थोडंसं नंतर स्वच्छ करून घेईन दुपारून. आता यात आहे ना मीठ टाकून घ्यायचं.
सगळे विकतच नाही तर आप घरगुती बरेच पर्याय असतात ज्याने आपण कडधान्य स्वच्छ ठेवू शकतो. किंवा लवंग, लवंग तर खूप इफेक्टिव्ह आहे, लवंग पण आपण याच्यात टाकून ठेवू शकतो. आम्हाला इडलीसाठी तांदूळ टाकायचे. इडलीसाठी तांदूळ टाकताना ना मी त्यात थोडे पोहे आणि मेथीदाणा टाकत असते, त्याने फर्मेंटेड चांगलं होतं. पण आज सध्या मेथीदाणा आणि पोहे माझ्याकडे नाही आहे, पण तुम्ही ते टाकून बघा, इडली अगदी स्पॉन्जी होते. पाच ते सहा पाण्याने तांदूळ धुवून घेतला आहे. उडद डाळ पण त्यातच मिक्स करून टाकली आहे. तर असं जोपर्यंत गढूळ पाणी निघत राहील ना तोपर्यंत तांदूळ तुम्हाला धुवून घ्यायची आहे. मेथीदाणे आणि हे टाकायचे. याचं गढूळ पाणी निघलं ना, असं स्वच्छ पाण्यात असलं ना तर इडली एकदम पांढरी शुभ्र बनते. आता मी याला पाच ते सहा पाण्याने वॉश करून घेतलं. ही जी चूर मी ठेवली होती ना ती पण हातासरशी मी चाळून घेतली. ह्या छोट्या पुरण गाळण्याच्या चाळणीने चाळली तर एवढी डस्ट याच्यात निघली, लगेच हातासरशी चाळून घेतली. इथं प्राचीने मला घर झाडून दिलेलं आहे. किंवा आलू असं काय कापून आहे ना वेळांचा हाल काय असं झालेलं असतं, त्यासाठी माझ्याकडे खूप आहे. मी काय करते, अर्धा एक घंटा आहे ना यात पाण्यात भिजत ठेवते ही वेळी आणि मग घासते, मग वेळी आहे ना एकदम स्वच्छ निघते. सकाळी सकाळी मॉर्निंगला आहे ना मी केतकी माटेगावकर आणि संदीप महेश्वरी, संदीप महेश्वरीची मॉर्निंग अफर्मेशन मी ऐकत असते. आणि हे सॉंगी बोलावं विठ्ठल करावा विठ्ठल ते एक भजन मी ऐकत असते, कारण मॉर्निंगला एकदम फ्रेश वाटतं. कोणी कोणी हनुमान चालिसा ऐकतं, कोणी तारक मंत्र ऐकतं, तर माझी ह्या दोन गोष्टी ऐकण्याची सवय आहे आणि एकदम फ्रेश फील होतं म्हणजे मॉर्निंगला. साडेआठ वाजले, मुलींसाठी पोळ्या पण रेडी केल्या आहे आणि भाजी तर माझी ऑलरेडी आहेच. मुलींनी इथं बॉटल भरून ठेवले बॅगा आणि आरूला तेल मीठ लावून पोळे खायला दिली ती ही अशी चुरगाळून टाकली इथं. आमच्या सदाफुलीच्या झाडाला आहे ना एवढी फुलं निघाली बघा. आणि प्राची ना शाळेत जाण्या अगोदर देवपूजा करूनच जाते, तिला पण कामात येईल. हे मी फ्रिजवर ठेवलं आहे, कसं दिसतं? अजून थोडी फुलं मला भेटली.
प्राची आमची देवपूजा करून गेलेली.
साठी एक बॉईल करायला टाकले मी, बारा मिनटं लागतात एक बॉईल व्हायला. आरूला सुट्टी होताना ना डॉक्टरनी फॉलिक ॲसिड चे औषध आहे ना टॉनिक तिला दिलेलं आहे. आणि मी तिला रोज एक एक खाऊ घालते ना तर तिचं हेमोग्लोबिन तसंही छानच होतं. आणि हे सरकारीमधून भेटलेलं आहे. आजकाल सरकारीमध्ये आयरन आणि फॉलिक ॲसिडचं सिरप लहान बाळासाठी पण अवेलेबल आहे. ज्यांना माहिती नाही आपल्या अशा भगिनी ज्या असतात त्यांच्याकडून तुम्ही घ्या. याने लहान बाळाचे ना रक्त चांगलं राहतं. म्हणजे हे दोन हे ना फक्त शुक्रवार गुरुवार आणि रविवार असं पाजायचे. हे कंटिन्यू पण देऊ शकते मी.
हे मी प्रायव्हेटमधून घेतलेले आहे आणि ते सरकारीमध्ये भेटलेले. दोन्ही पण संपवणार आहे मी तिला देऊन देऊन. अंड्याचं साल्ट आहे ना एकदम असं खाली दोन तीन हे करून घेतलं आणि असं गोल गोल फिरवते मी, जेणेकरून आहे ना अंड्याचं शिलटं खूप फास्ट निघून येतं. आणि थोडंसं लगेच नळा खालून काढून थंड्या पाण्याने धुवून आणते मी आणि लगेच निघतात, फास्ट निघतात. हे बघा लगेच एका याच्यात निघून जातात. ते पिवळा बलक मी देत नाही आरूला. भांडे घासून घेतले. आता जरा जरा ऊन पडू लागलं ना भांडे वाळून जातात म्हणून आधी भांडेच घासून घेतले. हे बघा विळीनं स्वच्छ निघाली, अशी घासली की स्वच्छ निघून जातं मग पूर्ण. घातलं साबुदाणा भिजत टाकलं तर बाथरूम पण वॉश करून घेतलं. धुणं दहा ते पंधरा मिनटं भिजलं ना चांगलं स्वच्छ निघतं. इथे मी फरची पुसण्यासाठी पाणी घेतलं आहे, तर त्यात मी एवढं एवढं मीठ टाकून घेते आणि डिटर्जंट टाकून घेते. मिठाने काय होतं, किटाणू पण नष्ट होतात आणि माता लक्ष्मी अट्रॅक्ट होते. वाजले साडे अकरा आणि आरूबाई गेल्या झोपी. आत्ताच माझी शंभो झालेली आहे आणि मी हे सॅलिसिलिक ॲसिड टू पर्सेंट याच्यात, तर हे मी ॲमेझॉनहून ऑर्डर केलेलं आहे. तर जिथं जिथं डार्क स्पॉट झालेले आहे ना तिथं तिथं मी हे लावते. हे असं जिथं जिथं डार्क स्पॉट आहे ना तिथं तिथं मी हे लावते. त्या पद्धतीने आहे ना डॉट डॉट मी ते लावून घेते. माझा चेहरा अगोदर खूप प्ले क्लीन होता, पण आता सध्या पी सी ओ डीचा प्रॉब्लेम सुरू असल्यामुळं ना चेहऱ्यावर ते दिसून येते. तर पण मी माझं रुटीन आहे ना सुरू ठेवते. सनस्क्रीन हे डॉट अँड कीची सनस्क्रीन पण मी ॲमेझॉनहून ऑर्डर केली होती, सॉरी <laughs> ॲमेझॉनहून ऑर्डर केली होती, कारण इथं आमचे जे मेडिकल स्टोअर आहे ना जवळपास तिथं फक्त लॅकमेची भेटते आहे सनस्क्रीन. आणि ही आणि एक विटॅमिन सी सिरम, ह्या फक्त दोन तीन गोष्टीच मी सध्या यूज करते आहे. दमादमाने पी सी ओ डीचा प्रॉब्लेम जसा जसा सॉल्व्ह होईल तसं तसं चेहरा क्लीन होईल. आणि पीठ वगैरे मळताना आहे ना बांगड्या काढून ठेवल्या की आरूबाई खेळायला घेऊन पळती आणि मला नंतर सापडतच नाही त्या. डॉक्टरला कधी ताप येत नाही असं कधी होत नाही ना, त्याच्यामुळं <laughs> आपलं आपण स्किन केअर चालू ठेवणं गरजेचं आहे. ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की चेहरा क्लीन होऊन जाईलच. आज मला मार्केटमध्ये जायचं आहे, थोडं थांबून गाऊन आणायची आहे मला, त्याच्यामुळं थोडीशी लिपस्टिक अप्लाय करते. एरवी मी फक्त लिप बाम यूज करते, पण आज मार्केटमध्ये जायचं आहे ना ते खूप असं वेगळेच वाटतात, वाईट वाईट, थोडीशी लावायला पाहिजे.
झालं. पावडर मी <laughs> यूज करत नाही, टाल्कम पावडर नाही यूज करत. आणि ग्लिसरीन आहे ना अप्सराचं आहे, तर हे मी डीमार्टमधून आणलेलं आहे. तर ग्लिसरीन आहे ना हप्त्यात दोन वेळा यूज करा, जेणेकरून डट जे असते ना आपल्या चेहऱ्यावर साचलेलं, आपण किती चेहरा क्लीन धुतला ना तरी पण आपल्या चेहऱ्यावर डट असतं बघा. तर याने आहे ना ग्लिसरीननी कापसाच्या बोळ्यावर घेऊन आहे ना पुसून घ्यायचं. हप्त्यातून दोनदा तुम्ही हे केलं ना तर चेहरा एकदम क्लीन आणि नीट आणि क्लीन राहील तुमचा. आरू ह्या वेळेला झोपल्यावरच आहे ना मला थोडासा मी टाईम भेटतो. त्या मी टाईममध्ये आहे ना <laughs> मी एखादं काम राहिलं तर राहू देते, नंतर करते. पण ती झोपल्यावर थोडी शांतता भेटते ना मला, तर मग पुस्तकं पुस्तक त्यावेळेस मी वाचून घेते, कारण नंतर शांत असा मी टाईम असा भेटत नाही. आणि ध्यान एक मी करते. ध्यान करणं हे आता याच्यासाठी गरजेचं आहे, कारण आपण बोलणं बंद केलं म्हणजे आपण मौन धरलं तर तसंच आपण विचाराची शा म्हणजे आपल्या डोक्यात काहीच विचार नसणं याला आपण ध्यान असं म्हणतो. तर आपलं वया वय जेवढं आहे त्यानुसार ते करायला पाहिजे म्हणतात. म्हणजे आता आपलं वय तीस असलं तर आपण अर्धा घंटा तरी ध्यान करायला पाहिजे. तर एवढं पॉसिबल नाही होत सुरुवातीला, पाच दहा मिनटं जेवढं पण मला होतं पॉसिबल तेवढं मी करते. तुम्ही सोफ्यावर बसून, पानगावर बसून, अगदी कुठेही बसून ध्यान करू शकता. तर ते मी ध्यान एकदा करून घेणार आहे. ध्यान पण करून झालेलं आहे. मी दहा पंधरा मिनटं वीस मिनटं जेवढं पण मला करता येईल ना तेवढं मी करण्याचा रोज प्रयत्न करते. आणि आरूसाठी मी साबुदाणा भिजत घातलेला, ती उठली की तिला साबुदाणा बनवून दे. आणि कपडे धुवायचे राहिलेले, अर्धा घंटात कपडे धुणं होऊन जातात बारा वाजेपर्यंत. अशा प्रकारे माझं रोजचं मॉर्निंग रुटीन असतं. थोडंफार खाली वरती होतं पण असंच मॉर्निंग रुटीन असतं.